गणेशोत्सवाची तयारी सर्वत्र जोरदार सुरू असून पुणे शहरातील विविध मंडळांच्या वतीने अनेक आकर्षक देखावे तयार केले जात आहे. त्यामध्येच पुणे शहराचे श्रद्धास्थान व शक्तिपीठ असलेले सातारा रोड धनकवडी येथील श्री सद्गुरू शंकर महाराज मठाजवळील श्री सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळ पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. रौप्य महोत्सवी वर्षाच्या अनुषंगाने यंदा कोल्हापूर येथील जगतजननी अंबाबाई महालक्ष्मीच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत असून त्याची जोरदार तयारी कारागीर व कलाकारांच्या वतीने सुरू आहे. त्यामुळे भाविकांना कोल्हापूरची महालक्ष्मी आता आपल्या पुण्यातच दर्शनासाठी प्रगट होणार असून दर्शनाचा लाभ भक्तांनी घ्यावा असे आवाहन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेंद्र आबा शिळीमकर यांनी केले.
हे गेल्या पंचवीस वर्षापासून अनेक मोठमोठे देखावे आणि गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. मंडळ आमचं या सातारा रोडचं एक नावलौकिक असलेलं असं मंडळ आहे. यावर्षी आम्ही करवीर निवासिनी कोल्हापूरची महालक्ष्मी यांचं हुबेहूब असं मंदिराचा देखावा सादर केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हजारो भाविक सद्गुरू शंकर महाराज मठामध्ये दर्शनाला येतात, ते या गणेश उत्सवामध्ये सहभागी होतात आणि या देखाव्याचा किंवा इथे चालणाऱ्या उपक्रमांचा ते लाभ घेतात. आम्ही या देखाव्याबरोबर अनेक श्रीसुक्त असेल, रामरक्षा पठण असेल किंवा हनुमान चालीसा असेल, असे अनेक उपक्रम या ठिकाणी या दहा दिवसाच्या उत्सवामध्ये राबवणार आहोत.
राजेंद्र आबा शिळीमकर हे वर्षभर गरजूंना मात्र वीस रुपयात पोटभर जेवण देत असून सोबतच विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. यंदा गणेशोत्सवामध्ये गौरी गणपती सजावट स्पर्धा या त्यांच्या वतीने आयोजित केली जात आहे. यामध्ये अनेक आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आले असून खास विजेत्यांसाठी हेलिकॉप्टरची राईड दिली जाणार आहे व प्रत्येक सहभागीसाठी भेटवस्तू असणार आहे, अशी माहिती आयोजक राजेंद्र आबा शिळीमकर यांनी मीडिया वर्ल्ड सोबत बोलताना दिली.
त्याचबरोबर आम्ही मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण पर्वती मतदारसंघामध्ये गौरी आणि गणपती सजावट स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. त्या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये आम्ही पाचशे एक विजेता महिलांना पुणे दर्शन हेलिकॉप्टरची राईड्स करणार आहोत. त्याचबरोबर हजारो महिलांना टीव्ही असेल, फ्रीज असेल, मिक्सर असेल, अशा पद्धतीच्या हजारो बक्षिसं आम्ही मंडळाच्या माध्यमातून गौरी सजावट स्पर्धेसाठी वितरण करणार आहोत. त्याचबरोबर सहभागी होणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक महिलेला आम्ही सहभागी झाल्याबद्दल एक मंडळाच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट देणार आहोत. अशा पद्धतीचा या वर्षीचा गणेश उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. आमचं यावर्षी गणेश मंडळाचं पंचवीसावं वर्ष असल्यामुळे आम्ही भव्य असा उपक्रम यावर्षी राबवणार आहोत. या मंडळामध्ये आमच्याकडे एकशे आठ सभासद यामध्ये सहभागी आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत. गेले पंधरा दिवस या उत्सवाच्या निमित्तानं या देखाव्या आता आपण बघितलात, या देखाव्याचं कोल्हापूरचे बालाजी डेव्हलपर्स आणि बालाजी डेकोरेटर्स यांच्या माध्यमातून या देखाव्याचे काम सुरू आहे. अशा पद्धतीचा उत्सव आणि माझे सर्व पुणे शहरातील आणि पुणे जिल्ह्यातील भाविकांना माझं आव्हान आहे की आपण यावर्षी सद्गुरू शंकर महाराज मठाजवळ कोल्हापूरची महालक्ष्मी अवतरणार आहे, तरी आपण या देखावा पाहण्यासाठी व या उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी आपण श्री सद्गुरू शंकर महाराज मठाजवळ श्री सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळाला नक्की भेट द्या आणि उत्सवाचा आनंद घ्या. अं,